सन्माननीय लोकनेते आदरणीय आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय प्रवीण पाटील आणि सचिन पाटील यांच्या आधिपत्याखाली या ठिकाणी शिवजयंती महोत्सव एकोणीस तारखेला साजरा होतो आहे. तर सार्वजनिक शिव महोत्सवाच्या लोहा एकोणीस तारखेच्या शिवजयंती महोत्सवाच्या अध्यक्षस्थानी सर्वानुमते आदरणीय सुधाकररावजी पवार यांचं एकमताने नाव फायनल झालेलं आहे. त्याचबरोबर उपाध्यक्ष म्हणून योगेश योगेश कदम आणि त्यानंतर सन्माननीय या नगरीचे लोकनियुक्त नगराध्यक्ष श्री शरदरावजी पवार, आदरणीय करीम शेख, सन्मान्य सर्व सन्माननीय नगरसेवक सर्व यांच्या पाठीमागे खंबीरपणे असतील, सर्व ते काम पाहतील. आणि त्याचबरोबर या सर्व गोष्टीमध्ये उपाध्यक्ष म्हणून योगेश कदम, विलास सुडावकर, कार्याध्यक्ष म्हणून अनिल धुतमल, सचिव म्हणून गजाननरावजी पवार, सहसचिव म्हणून बंटी देशमाने, कोषाध्यक्ष म्हणून बालाजीराव, सहकोषा कोषाध्यक्ष म्हणून पठाण अनवर पठाण, प्रसिद्धी प्रमुख अशोक सोनकांबळे, पाच शिवाजी पांचाळ, गोविंद कदम, इमाम लदाफ आणि सद सदस्य म्हणून पप्पू बोडके, मिरवणूक प्रसिद्धी प्रमुख म्हणून सचिन मुकदम, संतोष पवार, सुजित चव्हाण, गणेश पवार, खंडू पाटील पवार, भानुदास पवार, गोवर्धन पवार, बाळू पाटील पवार आणि सर्व मित्र या ठिकाणी ते प- काम पाहतील. आणि तदोतच लोहा शहरामध्ये आतापर्यंत न झाले असं भूतो न भविष्यती अशी शिवजयंती या ठिकाणी ते साजरी करतील, असं आपण लोहावासियांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देऊया. या शुभेच्छा देऊन मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय जिजाऊ.